संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच तर आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखल न्यूजची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. लोकदखल न्यूजचं स्ट्रिंग ऑपरेशन. फार्म हाऊसवरील वीज चोरीसह विनापरवाना डबर बांधकामाचा पर्दाफाश. वीज मंडळ अधिकारी व तहसीलदार फार्म हाऊस मालकावर कारवाई करणार का, की फक्त सर्वसामान्य जनतेसाठीच ॲक्शन मोडवर येणार, नागरिकांचा सवाल. दसईजवळील कलंबाळ येथील फार्म हाऊस मालकाने वीज चोरी करत विनापरवाना हजारो मीटर डबर बांधकाम बिनधास्तपणे केले आहे. तहसील कार्यालयाच्या आशीर्वादाने तालुक्यात विनापरवाना डबर बांधकामाला पेव. कारवाई शून्य तहसीलदारामुळे तलाठी मंडळ अधिकारी तोंडघशी पडत असल्याचे मुरबाडमधील चित्र. आत्ताही तलाठ्यांनी केलेला पंचनामा तहसील कार्यालयातील कचऱ्याच्या टोपलीतच पडेल. स्थानिक नागरिकांनी तहसीलदारांच्या कार्यपद्धतीवर संशय घेत व्यक्त केली नाराजी. साहेब, आता ह्या ठिकाणी आपण जी लाईट पकडलेली आहे, तर या फार्म मालकावर आपण काय कारवाई करणार?
या ठिकाणी लाईट वीज चोरी चालू होती, ती आम्हाला कळाल्यानंतर आम्ही इथे तात्काळ आलो. आपले लोकदखलचे संस्थापक जे सर आहेत, त्यांनी आम्हाला तात्काळ कळवली माहिती. त्यानंतर आम्ही इथं 15-20 मिनिटामध्ये दाखल होऊन जी काही विजेची चोरी चालू आहे, त्यांनी जे काही उपकरणं विजेच्या वापरासाठी जोडलेले आहेत, त्याच्यावरती विद्युत कायदा 2003 प्रमाणे वीज चोरीचा गुन्हा दाखल होणार. त्यांना कंपाऊंडिंग भरण्याची संधी असते, त्यांनी ती जर भरली नाही तर त्यांच्यावरती FIR होणार.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.